Hingoli Nanded हायवेवरील Dongarkada फाटा येथे मागील पस्तीस वर्षापासून वर्ग पाचवी ते बारावीपर्यंत सुरू आहेत. आपल्या शाळेतील विद्यार्थी अडीअडचणीतून पंचवीस किलोमीटर जाऊन बोर्डाच्या परीक्षा देत असल्याने महाविद्यालयाचे संचालकांनी अडचणी लक्षात घेता तब्बल वीस वर्षापासून प्रयत्न करत होते. शाळेचे संचालक सोपानरावजी नादरे यांच्या प्रयत्नामुळे सन दोन हजार सव्वीस सत्तावीसला छत्रपती संभाजीनगर बोर्डाने मान्यता दिली आहे. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी विद्यार्थ्यांनी पहिला पेपर स्वतःच्या कॉलेजमध्ये दिल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आलाय. बोर्डाच्या परीक्षा देत असल्यामुळे Dongarkada येथे विद्यार्थ्यांसाठी बारावी बोर्ड परीक्षेचे केंद्र प्रथमच मान्यता मिळवून देण्यासाठी यशस्वी ठरले असल्याने Dongarkada परिसरातील विद्यार्थी वर्ग व शिक्षक संघ यांनी शाळेचे संचालक सोपानरावजी नादरे व नितीन बोंद्रे सरांचे आभार मानले आहेत. तसेच Dongarkada पोलीस चौकीचे जमदार नागरगोजे व त्यांच्या टीमने चोख बंदोबस्तही दिला.
गेल्या वीस वर्षापासनं बारावीचे विद्यार्थी आपल्या शाळेपासून पंचवीस किलोमीटरच्या सेंटरवर जात होते. विशेषतः मुलींना वगैरे जास्त त्रास होतो होत होता. हा सगळा त्रास कमी करण्याच्या दृष्टीने आमचे संस्थाचालक आदरणीय सोपानरावजी नादरे साहेब, सन्माननीय कॉलेज समितीचे अध्यक्ष दिलीपरावजी देशमुख साहेब, संचालक श्री ॲडव्होकेट संदीपजी नादरे सर, या सगळ्यांनी आणि आम्ही सर्व सहकार्यांनी मिळून प्रयत्न केला की आपल्या शाळेला सेंटर कसं मिळेल. आपल्या सगळ्यांच्या परिसरातल्या पंचक्रोशीतल्या सर्व पालकांच्यासाठी आणि आम्हा सर्वांसाठी आनंदाची बाब आहे की बारावीचं सेंटर प्रथमतः आपल्याला मिळालेलं आहे. दोनशे एकोणऐंशी विद्यार्थी आज परीक्षा देतात. सर्व परीक्षा दालन सीसीटीव्ही कॅमेरायुक्त आहेत. त्यामुळे पालकांना आणि विद्यार्थ्यांना विनंती राहील की कॉपीमुक्त परीक्षा आणि भयमुक्त परीक्षा कशी आपण देता येईल या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करावे, ही सगळ्यांना विनंती.